नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi_katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो लाडक्या बहिणींचे सप्टेंबर महिन्याचे पैसे अकाउंटमध्ये जमा झाले का? जर लाडक्या बहिणीचे सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्याचे पैसे अकाउंटमध्ये जर जमा झाले असेल तर आपण निश्चिंत व्हायला काही हरकत नाही. आपली के वाय सी पूर्णपणे सक्सेसफुल झालेली आहे. यानंतरही आपल्याला त्याच्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही, कारण जे काही ऑनलाईन पेमेंट ट्रान्सफर केल्या जाते गव्हर्नमेंटच्या मार्फत ते पूर्ण क्रायटेरिया क्वालिफाय केल्याच्या नंतर, व्हेरीफाय केल्याच्या नंतरच पैसे निधी ट्रान्सफर केल्या जाते. जसा की क्रायटेरिया आपल्या लाडक्या बहिणीसाठी शासनाने दाखल केलेला आहे किंवा मग ठरवलेला आहे, त्याच्यानुसार ज्या ज्या महिलांनी के वाय सी केलेली आहे त्या त्या महिलांना जर सप्टेंबर महिन्याचे जर पैसे आले असतील तर यानंतरही त्यांचे पैसे सुरूच राहणार आहे. परंतु ज्या बहिणींचे, ज्या लाडक्या बहिणींची के वाय सी आतापर्यंत झालेली नाही किंवा मग त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये जमा झाला नाही किंवा मग शासनाने पाठवला नाही, त्यांनी थोडी काळजी करण्याची आवश्यकता इथे आहे. कारण K Y C, E K Y C ही सर्वांची होणं सर्वात आवश्यक आहे. त्याच्यामधला जो क्रायटेरिया आहे, जे त्यांनी निकष लादून दिलेले आहे किंवा मग ठरवलेले आहे, तर त्या निकषानुसारच आपल्याला आपले येणारे लाडक्या बहिणीचे हप्ते किंवा मग निधी किंवा मग अनुदान हे आपल्याला मिळणार आहे. ई के वाय सी करणं हे कंपल्सरी आहे. कुठेही काही अडचण येत असल्यास एकदा, चारदा, पाचदा, दहादा आपण प्रयत्न करायचे आहे आणि आपली ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झालेली नाही आहे त्यांनी प्रयत्न करून सुद्धा जरी होत नसेल तरी आपले डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहे. यावेळेस आपल्या या ई के वाय सीमध्ये शासनाने तुमचा आधार कार्ड नंबर तर मागितलेलाच आहे, त्या व्यतिरिक्त तुमच्या पतीचा किंवा मग वडिलांचा आधार नंबर मागितलेला आहे. आता हे आधार नंबर मागण्याचे कारण सर्वात महत्त्वाचे हे आहे की अर्निंग सोर्स आपल्याकडे किती आहे किंवा मग आपण किती प्रामाणिक आहोत किंवा मग आपण किती प्रामाणिकपणे आपली सत्य परिस्थिती जे फायनान्शियल कंडिशन आहे ते आपण शासनासोबत मांडली आहे. ह्या गोष्टी व्हेरीफाय करणं शासनाला आवश्यक वाटली व त्याच्यानुसार ते आपल्याला आधार कार्डसुद्धा मागत आहे. ज्या महिलांचे पती किंवा मग वडील सर्व्हिसवर असतील किंवा मग गव्हर्नमेंटल कोणताही जॉब करत असतील, रिटायर्ड असतील किंवा मग ज्यांची ज्यांचं इन्कम हे अडीच लाखापेक्षा जास्ती असेल अशांना ही निधी किंवा मग लाडक्या बहिणीचे हप्ते ते बंद होणार आहे. त्याच्यामुळे ई के वाय सी केली किंवा नाही केली तरी त्याचा काहीही फरक पडणार नाही, कारण उत्पन्नाचा जो स्रोत आहे तो स्रोत काय आहे आणि किती उत्पन्न आपलं वार्षिक आपल्या घरामध्ये येत आहे याचं व्हेरिफिकेशन शासन आधार कार्ड मार्फतच करत आहे. त्याचबरोबर ज्या महिलांनी, ज्या बहिणींनी आधी ई के वाय सी न करता आधी जे हप्ते आपल्याला मिळालेले आहे किंवा मग आपण पोर्टलमार्फत जे आपण आवेदन केलं होतं, आतापर्यंत जेवढे काही हप्ते भेटलेले आहेत आतापर्यंतचे, परंतु मध्ये शासनाच्या माहितीनुसार जवळपास सव्वीस लाख बहिणींचे हप्ते बंद करण्यात आलेले आहे, त्यांचे अकाउंट बंद करण्यात आलेले आहे, सीज करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे कारण असू शकते, गव्हर्नमेंट जॉब असू शकते, सर्व्हिस असू शकते, इन्कम सोर्स वाढलेला असू शकते, फोर व्हीलर गाडी त्याचे एक कारण असू शकते. बरेचसे क्रायटेरिया शासनाने त्यांच्या जी आरमध्ये दिलेले आहे. त्याच्यानुसार जवळपास शासनाने दिलेल्या माहितीनुसार सव्वीस लाख महिलांचे लाडक्या बहिणींचे अकाउंट जे आहे ते सील करण्यात आलेले आहे, सीज करण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा यानंतर लाडक्या बहिणींचे हप्ते किंवा मग पैसे मिळणार नाही. परंतु ज्या बहिणींचे, ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झाली नाही परंतु उत्पन्नाचा स्रोत कमी आहे किंवा मग उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, तर अशांची जरी ई के वाय सी आता झाली नसली तरी तुम्ही प्रयत्न करत राहायचे आहे. प्रयत्न करून करून आपली ई के वाय सी फायनलाइज करायची आहे. तुमचे जे उर्वरित जेवढे काही पैसे असतील, जेवढे काही हप्ते असतील तर ते ॲट ए टाईम तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. आजची ही सर्वात महत्त्वाची बातमी ती आपणापर्यंत पोहोचवतात. तर ज्या महिलांचे, ज्या बहिणींचे सप्टेंबर महिन्याचे पैसे, सप्टेंबर महिन्याचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे त्यांचे अभिनंदन, आणि ज्यांचे जमा झालेले नाही आहे त्यांनी प्रयत्न करायला काहीही हरकत नाही. तर ठीक आहे मित्रो, आजच्यासाठी एवढंच. जाता जाता एकच रिक्वेस्ट करील की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ठीक आहे शेतकरी बंधूंनो, धन्यवाद.